बॉर्डर वेगळी आहे.
ही पण डिस्काउंट ऑफरमध्येच आहे का?
हो, डिस्काउंट ऑफरमध्ये
ओके, तुम्ही बघू शकता डिस्काउंट ऑफरमधले असलेल्या जर साड्या.
डिझायनरमध्ये येतं तुम्हाला विदाउट ऑफर आहे.
ओके,
डिझायनरमध्ये पण भेटेल तुम्हाला विदाउट ऑफर
आहोत 50% डिस्काउंट असलेल्या काउंटरजवळ आणि तुम्ही बघू शकता किती मोठा काउंटर आहे.
या टाईपमध्ये.
साड्या ऑलमोस्ट ह्या 50% डिस्काउंटवाल्या साड्याही इतक्या शाईन देतात, इतक्या छान.
हो, 50%. त्याच्यामध्ये हा एक ऑप्शन आहे तुम्हाला आता डार्क कलरमध्ये पूर्ण मॅट फिनिशिंग वर्क आहे, रेशम वर्क पूर्ण. आता तुम्हाला मॅडम कमीमध्ये पैठणी दाखवतो.
ओके,
आपल्याला फक्त 850पर्यंत येणार आहे, फक्त 850.
ही साडी.
हो, ही साडी 850. हे कांजीवरममध्ये, कांजीवरम म्हणजे तुम्हाला पाय तसं कलर वगैरे भेटतील आणि पाय तसं पॅटर्न वगैरे भेटेल.
अच्छा अच्छा,
450 आहे, 2250ला येईल.
ओके. तुम्हाला मी प्राइस पण दाखवतोय, म्हणजे असं नको आपल्या कन्फ्युजन व्हायला. 450 तुम्हाला 2250ला ही साडी मिळणार आहे. ओके,
कलमकारी पैठणी येते ना त्याच्यामध्ये तुम्हाला ह्याच्यामध्ये पण तुम्हाला ऑप्शन वगैरे खूप आहेत, कलर वगैरे खूप आहेत.
ओके, कलमकारी पैठणीमध्ये. अच्छा, हा. नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर आज पुन्हा एक नवीन ब्लॉग तुमच्या समोर घेऊन आलेली आहे. थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आपण कुठे आलेलो आहोत आणि आज कसला ब्लॉग असणार आहे. आज आपण आहोत ठाण्यातल्या खारकरआळीमध्ये आणि तिथे मान्सून सेल लागलेला आहे सुहागन साडीमध्ये. तर नक्की या आणि इथे येऊन भरपूर सारी शॉपिंग करून जा. तर आज आपल्याला इथे किती व्हरायटीच्या साड्या बघायला मिळणार आहे आणि इथे स्पेशल डिस्काउंट तुम्ही बघू शकता, अप टू 50% ऑफ असणार आहे. तर चला स्टार्टिंग आपण करणार आहोत अगदीच बस्त्याच्या ज्या साड्या आहेत तिथपासून आपण स्टार्टिंग करणार आहोत. म्हणजे जे 500-600च्या रेंजने साड्या आहेत त्या साड्या बघण्यापासून आपण सुरू करूया. तर हा त्याचा फर्स्ट काउंटरच आहे. तुम्ही बघू शकता दादा साड्या काढतातच आहेत आणि काय काय आपल्याला इथे बघायला मिळणार आणि काय रेंज आहे तेही बघूया.
हो, तेही दाखव. इथून तुम्हाला 400 पासून ते 700 पर्यंत साडी भेटणार आहे.
ओके, 400 रुपयात फक्त साडी.
हो हो, 450, 400 तुम्ही घेऊ तशी.
ओके,
आता ही तुम्हाला 600 पर्यंत आहे, 600 मॅडम.
600ला. जर कोणाला काही अगदीच बस्त्यासाठी जर तुम्हाला कोणाला खुश करायचं असेल, 500-600चा जर तुमचा रेंज असेल तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. इथे भरपूर सारे ऑप्शन्स आहेत आणि भरपूर सारे व्हरायटी पण आहेत. तुम्ही प्रत्येकाला त्यांच्या मामीला जशी चांगली वाटेल, काकीला जशी चांगली वाटेल, आत्याला जशी चांगली वाटेल किंवा अजून कोणाला जर तुम्हाला गिफ्टिंग करायची असेल तर त्यासाठी ऑप्शन आहे.
500 पर्यंत.
ही फक्त साडी 350ची आहे आणि किती छान सोबर कलर आहे. अगदीच एका आईसाठी आपल्याला कधी असं वाटलंच की काहीच नाही तर आपण एक सिंपल साडी तिला गिफ्ट करूया, तर तोही एक छान ऑप्शन आहे.
असं टिश्यू गोल्ड
हाही एक साडीचा ऑप्शन खूप सुंदर आहे. ह्याची काय प्राइस आहे? 1600ची साडी आहे ही, फक्त 800ची साडी आहे.
800ला येईल, बाय वन गेट वन आहे.
तुम्ही बघू शकता त्याचं फॅब्रिक बघू शकता, त्याची शाईन बघू शकता. आणि ही ओके, गोल्डनमध्ये जर तुम्हाला घ्यायची असेल, हळदीला वगैरे जर तुम्हाला एक सेम लुक करायचा असेल तर हा एक छान ऑप्शन आहे.
आणि असे गोल्डनमध्ये एखाद्या प्युअर गोल्ड आहे तो.
आणि अगदीच कमी रेटमध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे आणि इतक्या साऱ्या ऑप्शन्स आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. तसेच हा एक ऑप्शन आहे, हाही एक छान ऑप्शन आहे. अगदीच 350-400 पासून साड्या सुरू होत आहेत, 700-800 पर्यंत आहे. हाही एक छान ऑप्शन आहे, मरूनमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर पिंकमध्ये हा एक ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता.
हे पण पैठणीमध्ये आता नवीन आलेलं आहे.
ओके
प्रत्येकाची बॉर्डर आहे ना मॅडम, वेगवेगळी आहे.
ओके, ही पण डिस्काउंट ऑफरमध्येच आहे का?
ह्याची एक बॉर्डर वेगळी आहे. हो, डिस्काउंट ऑफरमध्ये.
ओके, तुम्ही बघू शकता डिस्काउंट ऑफरमधले असलेल्या ज्या साड्या आहेत त्या वेअर केल्यावर कशा दिसत आहेत, अगदी सुंदर दिसत आहेत. तुम्ही बघू शकता त्याचं फक्त ही 1750ची पैठणी आहे, तुम्ही बघू शकता.
आणि ती फक्त 1750ला येईल तुम्हाला,
जर तुम्हाला कोणाला गिफ्टिंगसाठी ही पैठणी हा ऑप्शन हवा असेल तर हा एक छान ऑप्शन आहे.
तरी मिळून जाईल, भेटून जाईल.
बस्त्यामध्ये जर तुम्हाला तुमच्या जवळच्या लोकांसाठी जर पैठणी साडी गिफ्ट करायची असेल, लग्नात कोणाला जर गिफ्ट करायची असेल तर हा एक छान ऑप्शन होऊन जाणार आहे. तर आता आपण आलो आहोत 50% डिस्काउंट असलेल्या काउंटरजवळ आणि तुम्ही बघू शकता किती मोठा काउंटर आहे. फक्त हा एवढंच सेक्शन नाही तर इथून पुढे पुढे आपण जितके कॅमेरा आपला फिरणार आहे तेवढा सगळा काउंटर हा 50% डिस्काउंटने असणार आहे. पैठणीपासून इरकलपर्यंत आणि पार्टीवेअरपासून अगदीच तुम्हाला कोणाला गिफ्ट देणारी साडी जर असेल, कोणाला द्यायची असेल, आता रक्षाबंधन येते तर त्यासाठीही इथे आपल्याला भरपूर ऑप्शन मिळणार आहे. तुम्ही बघू शकता इथपर्यंत प्रॉपर इथपर्यंत 50% डिस्काउंट असलेली साड्यांचा काउंटर आहे आणि साड्या अगदीच सुंदर आहेत, सुरेख आहेत. अगदीच असे उरलेले पीस किंवा असं काहीही उरलेलं असं काहीही ठेवलेलं नाही आहे. प्रॉपर फ्रेश पीस आहे आणि छान आता सगळे सण येणार आहेत. आता रक्षाबंधनापासूनच सुरू होतोय सगळे सण, तर त्या सणांपासून आपल्याला ह्या साड्या आपण शॉपिंग करू शकतो. तर आपण पहिलंच पैठणीवर जाऊया. इथे 50% डिस्काउंट असलेली पैठणी आपल्याला कोणत्या पद्धतीची बघायला मिळणार आहे ती बघूया. मला एक पैठणी दाखव ना आपली 50% डिस्काउंट असलेली.
पैठणीमध्ये आपल्याला हे पैठणी.
ओ, चंद्रकोरमध्ये जर आपण बघतोय, जर तुम्हाला ती डिझाईनमध्ये जर पैठणी बघायची असेल तर हा एक छान ऑप्शन आहे. ओके, ही 50% डिस्काउंटमध्ये आहे का?
हो हो,
ओके, ह्याची काय स्टार्टिंग रेंज आहे?
आपण घेऊ तशी, म्हणजे 2400ची 1200, 3000ची 1500, 4000ची म्हणजे 2000ला असं बघू शकतो.
अच्छा अच्छा, ओके. आणि ही एक दाखव.
ही चंद्रकोरमध्ये आहे.
अच्छा, चंद्रकोरमध्ये हा एक छान ऑप्शन आहे. त्याच्यानंतर पॅरेट ग्रीनमध्ये एक सुंदर असा आपल्याला एक ऑप्शन बघायला मिळतोय आणि त्याला बॉटल ग्रीन आणि बॉटल ग्रीन कलरचा छान पल्लू आहे, कॉन्ट्रास्ट आहे.
हे बघा, हे कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज आहे.
हा ब्लाऊज पीस आहे. खूप सुंदर असा हा एक ऑप्शन आहे. प्राइस तुम्हाला ओके, प्राइस तुम्हाला नक्कीच इथे खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून मिळेल.
याच्यात पण कलर वगैरे आहेत तुम्हाला.
तुम्ही स्क्रीनशॉट पाठवा. जर कोणती साडी मी दाखवताना आवडली असेल त्याचा स्क्रीनशॉट करून व्हॉट्सअपला पाठवा, तुम्हाला नक्कीच त्याची प्राइस आणि ओव्हरऑल सगळ्या डिटेल मिळणार आहे.
हो
ठीक दादा, मला कांजीवरममध्ये एखादा पॅटर्न दाखव ना.
हो, दाखवतो ना.
आता हे कांजीवरममध्ये, कांजीवरम म्हणजे तुम्हाला पाय तसं कलर वगैरे भेटतील आणि पाय तसं पॅटर्न वगैरे भेटेल.
ओके. अच्छा. अच्छा. ओके. ह्याचा पल्लू खूपच सुंदर आहे.
आपण
अगदीच पूर्ण ब्रोकेटने पूर्ण भरलेला आहे. आणि ह्याचा आपल्याला ब्लाऊज पीस कसा येईल, प्लेनमध्ये येणार का?
पूर्ण ऑल over ब्लाऊज पीस प्लेन येणार असं.
ओके, प्लेनमध्ये आहे आणि खूप छान ऑप्शन आहे.
हो,
ह्याची काय प्राइस आहे?
हे आता 450 आहे तुम्हाला,
ओके, 450 2250मध्ये आपल्याला ही साडी भेटून जाईल.
थोडं 50%मध्ये 2250ला येणार.
ओके. आणि अजून कोणता एक पॅटर्न आपल्याला बघायला मिळेल?
अजून असं आहे एक रॉ सिल्क पटोलामध्ये येतो,
ओके. पटोला.
गडवाल पटोला येतो ना, त्याच्या पटोला सिल्कमध्ये.
हां, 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 हां. सध्या ही एक ट्रेंडिंग चालू आहे साडी आणि खूप छान आणि रिच पण वाटते, तुम्ही बघू शकता. ह्याच्यातही कलर ऑप्शन भरपूर आहेत, इथेच दिलेले आहेत, हे बघा.
हो, ह्याच्यातही कलर वगैरे
सो हेही इथे कलर आहेत. तर फक्त 1-2 साड्या बघून तुम्हाला आयडिया येणार नाही, त्यासाठी तुम्हाला शॉपमध्ये नक्कीच व्हिजिट करायला लागेल आणि तुम्हाला छान एक डिस्काउंटही मिळणार आहे.
विजिट करायला लागेल.
तुम्ही ही व्हिडिओ नक्की घेऊन या, तुम्हाला सर एक्स्ट्रा डिस्काउंटही देतील.
देते.
ओके, ठीक आहे.
हो,
आपण अजून कोणता बघायचा आहे? ओके, ह्याला काय म्हणतात?
आता एक कतान सिल्कमध्ये, हां
अच्छा, ओके. कातान सिल्कमध्ये हे एक ऑप्शन आहे. छान असा फ्रेश राणी कलर आहे, तुम्ही बघू शकता सेल्फमध्ये.
सॉफ्ट आणि सेल्फमध्ये, आणि असा ब्रॉकेटचा ब्लाऊज येणार आहे त्याला,
अच्छा, म्हणजे ब्लाऊजही छान असा वर्क केलेला आहे.
छान. आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी जी आहे ना, ऑल ओव्हर आहे पूर्ण,
ओके, म्हणजे फक्त पदरापुरती वगैरे असं नाहीये, पूर्ण साडी आहे.
नाही पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी, ऑल ओव्हर बुट्टी.
3600ची साडी आहे, तुम्ही बघू शकता.
त्याचे 1800मध्ये 50%मध्ये.
त्याचे तुम्हाला 50% डिस्काउंट म्हणजे 1800 पर्यंत ही साडी तुम्हाला येऊन जाईल. ओके, त्याच्यानंतर हा एक छान ऑप्शन आहे, कलर पण आहे, हा खूप सुंदर आहे.
आता एकदम सॉफ्ट, म्हणजे मलाई सिल्क कसं कपडा म्हणतात ना, त्या टाईपमध्ये एकदम सॉफ्ट कपडा आहे आणि सर्व लाईट कलर वगैरे भेटतील तुम्हाला याच्यामध्ये पण.
हां, मलाई सिल्कमध्ये. अच्छा,
हे पण आता 50%मध्येच आहे.
ओके. आपण 50%मध्ये आपल्याला एक छान ऑप्शन आहे. इथेही खूप सुंदर सुंदर कलर आहे, तुम्ही बघू शकता साड्यांचे. आणि 50% डिस्काउंटने आपल्याला ही साडी मिळणार आहे. तर नक्कीच तुम्ही इथे व्हिजिट करा. हा दादा कोणता एक कलर आहे मला बघायला मिळाला, हा जरा छान वाटतोय कलर, पीच कलरमध्ये काय आहे?
कुठला हा? हे आता मुनिया बुट्टी येते ना, त्याच्यामध्ये पैठणी आहे, मुनिया बुट्टी आणि मोर बुट्टीमध्ये, आणि तुम्हाला एकदम मीना पदरमध्ये येणार तुम्हाला, आणि पूर्ण मॅट फिनिशिंग काम, धागा वगैरे म्हणजे काही नाही असं पूर्ण, आणि पूर्ण ऑल ओव्हर अशी बुट्टी येणार.
अच्छा, वा, खूप सुंदर साडी आहे. अच्छा
आणि तुमचा त्याचा ब्लाऊज पण छान दिलेला आहे, असा ब्लाऊज दिलेला आहे.
अच्छा अच्छा. ह्याची काय प्राइस आहे सर?
हे तुम्हाला आता आहे ना मॅडम ऑफरमध्ये देणार 50%मध्ये, 3200ची आता 1600ला येईल तुम्हाला, फक्त 1600ला.
फक्त 1600ची ही साडी आहे, 1600 साडी आहे.
हो,
तुम्ही बघू शकता, अगदीच खूप छान ह्याचा लुक आहे, खूप छान प्रेझेंट होणार आहात. जर तुम्ही कोणत्या फंक्शनला घालायचं असेल, तुमचं घरचं स्वतःचं फंक्शन असेल तरीही खूप छान आहे आणि वेगळा कलर आहे.
आणि असा युनिक कलर आहे
पीच कलरमध्ये तुम्हाला ही पैठणी येणार आहे सेल्फमध्ये आणि ब्रोकेटचा छान असा एक ब्लाऊज येणार आहे.
का
टसर सिल्कमध्ये आपण एक बघतोय ऑप्शन आणि खूप छान आहे, हे एक ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता.
टसर सिल्कमध्ये, एकदम सॉफ्ट टसर सिल्क.
सो फक्त 31 जुलैपर्यंत ही ऑफर आहे, त्यामुळे तुम्ही नक्की व्हिजिट करा, कारण की तुम्हाला इतके छान ऑप्शन इथे बघायला मिळणार आहेत आणि 50% डिस्काउंटने मिळणार आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की इथे येऊन व्हिजिट करा. 31 जुलैपर्यंतच ही ऑफर आहे.
साडीच आपलं शॉप कधी बंद असतं का?
बंद कधीच नसतं मॅडम आपलं शॉप, कधीच नसतं.
कधीच बंद नसतं. त्यामुळे 4800ची ही साडी आहे, त्याचे हाफ डिस्काउंट करून तुम्ही ही साडी मिळणार आहे.
4.
म्हणजेच अगदी 2400पर्यंत ही साडी आपल्याला जाणार आहे.
हो हो बरोबर. आणि प्रत्येकाची बॉर्डर आहे ना मॅडम वेगवेगळी येणार आहे.
त्याच्यानंतर ओके, हे कातन सिल्क आहे ना हे?
हां, टसर सिल्क आहे, tussar silk.
Tussar silk. Okay okay, Tussar सिल्कमध्ये ही आहे, तुम्ही बघू शकता. ह्याच्यातही छान ऑप्शन्स आहेत, छान छान कलरही आहे, तुम्ही बघू शकता.
कलर्स वगैरे आहेत.
हे सगळे कलर आहेत, ते टसर सिल्कमध्ये तुम्हाला जाणार आहे. ठीक आहे, फक्त हे दोन काउंटरच झालेले आहेत. आता आपण पुढच्या काउंटरवर जाऊया, कारण आता आपली व्हिडिओही खूप लॉंग होईल आणि आपल्याला इथे तेवढ्या साड्या आहेत की आपण प्रत्येक साडी बघू शकत नाही. त्यामुळे ज्या मेन मेन छान छान साड्या त्या आम्हाला शॉर्टलिस्ट करता येतात त्याच आम्ही शॉर्टलिस्ट करतोय.
आता हे डिझायनरमध्ये, डिझायनरमध्ये तुम्हाला ह्याच्यामध्ये पायात असं कलर डिझायनरमध्ये पायाचं डिझायनर वेगवेगळ्या प्रकारचं भेटून जाईल तुम्हाला.
तुम्ही बघू शकता. ओके, डिझायनरमध्ये ही साडी आहे का? ओके, तुम्ही साडी बघू शकता किती सुंदर आहे आणि ही सुद्धा 50% डिस्काउंटने आपल्याला मिळणार आहे. 31 जुलैपर्यंत हा डिस्काउंट आहे आणि ह्याची अगदीच प्राइस आहे 3000मध्ये ही साडी भेटून जाणार आहे.
हे 600 आहे, तुम्हाला 3000 येणार.
त्याने छान डायमंड वर्क केलेलं त्याची काठ आहे, तुम्ही बघू शकता फिनिशिंग वगैरे खूप सुंदर आहे.
हे पण एक साऊथ ब्रॉकेटमध्ये आता नवीन कलेक्शन आलेलं आहे, एकदम सॉफ्टमध्ये, कसं पाय तसं वेअर करू शकता आणि एकदम हलकं आहे, एकदम लाईट वेट आहे
ओके, अच्छा, वा, खूप सुंदर साडी आहे. तुम्ही बघू शकता हेवी लुकमध्ये जर तुम्हाला 50% डिस्काउंटमध्ये जर कोणती साडी घ्यायची असेल तर हा एक खूप छान ऑप्शन आहे आणि त्याची तुम्ही काठ बघू शकता.
आणि पूर्ण असं मॅट फिनिशिंग आहे, पूर्ण असं मॅट फिनिशिंग आहे, तुम्हाला असं टोचणार वगैरे काही नाही आहे.
ओके, हां हां हां, काही नाही. आणि याचं ब्लाऊज कसं आहे? ओके, डिझायनर ब्लाऊज दिलेला आहे, म्हणजे ब्लाऊजही अगदी सेम नाही आहे किंवा असं पॅट.
असं डिझायनर ब्लाऊज आहे, पॅटर्न बॅक फ्रंट आणि फुल.
हां, आणि त्याला हातालाही आहे. जर तुम्ही 3/4 द्यायचं असेल, फुल स्लीव्स द्यायचे असेल अगदीच, तर तोही एक छान ऑप्शन होऊन जाणार आहे. ही साडी आपल्याला छान एक ऑप्शन आहे. ह्याची काय प्राईस आहे सर?
450 आहे, 2250ला आहे.
ओके, तुम्हाला मी प्राईस पण दाखवतोय, म्हणजे असं नको आपल्या कन्फ्युजन व्हायला. 450 तुम्हाला 2250ला ही साडी मिळणार आहे. तर खूप छान असे ऑप्शन आहे. तुम्ही गर्दी बघू शकता, कंटिन्यू क्लायंट चालू आहेत, कारण की ऑफरच अशी सुंदर आहे आणि इतक्या छान साड्या अगदीच ऑफरमध्ये घ्यायला का नाही आवडणार. आणि सण येत आहेत, त्यामुळे आधीच शॉपिंग करून ठेवा, पावसातच शॉपिंग करून ठेवा, नंतर साड्या महाग होण्यापेक्षा आधीच तुम्ही इथे येऊन शॉपिंग करून जा.
आता हे पण एक आपल्याकडे पैठणीमध्ये आलेले आहे, कलमकारी पैठणी येते ना त्याच्यामध्ये तुम्हाला ह्याच्यामध्ये पण तुम्हाला ऑप्शन वगैरे खूप आहेत, कलर वगैरे खूप आहेत,
ओके, ओके, कलमकारी पैठणीमध्ये. अच्छा, हा पण कलर सुंदर आहे, फिरता कलर आहे आणि छान त्याच्यावर असे पॅरेट आहे, तुम्ही बघू शकता.
फिरता कलर आहे.
त्याचे काठही खूप छान अशी हेवी आहे. याची काय प्राइस आहे दादा?
याची प्राईस आहे तुम्हाला आता बाय वन गेट वन आहे, बाय वन गेट वन आहे, 3500ची 1750ला. ॲक्च्युली एक घेतलात तरी चालेल मॅडम, म्हणजे ॲक्च्युली दोन घ्यायचे असतात पण एक घेतलात तरी चालेल.
ओके, अच्छा, चालेल. हां, मग जर तुम्ही दोन घेताय तर तुम्हाला ती 3500ला पडणार आपल्याला, पडणार जर ते 1750ला पडणार.
हो, 3500ला पण, आणि एक घेतला तर 1750.
ओके.
आता हे कमीमध्ये पण रेंज आहे तुम्हाला, पार्टीवेअर वगैरे, म्हणजे कमी रेंज म्हणजे डिझायनरमध्ये तुम्हाला 50% मध्येच आहे.
ओके. अच्छा. अच्छा. हां, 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 हां. ओके. ह्याची काय प्राइस आहे दादा?
याची प्राईस तुम्हाला माहिती आहे का मॅडम?
हं.
3600ची तुम्हाला 1800 पर्यंत येऊन जाईल. आणि ऑर्गंजावरती वर्क केलेला आहे पूर्ण.
फक्त अच्छा, तुम्ही साडी बघू शकता किती सुंदर आहे.
आणि
अगदीच एखाद्या लग्नात वगैरे जरी घालायला काहीच हरकत नाही आणि इतकी सुंदर दिवाळीसाठी वगैरे हा परफेक्ट ऑप्शन तुम्हाला होऊन जाणार आहे आणि कलरही अगदीच सुंदर आहे. फक्त आपल्याला ही 1850ला, 1800ला फक्त ही साडी येऊन जाणार आहे.
त्याच्यामध्ये आता कसं 1800ला येईल.
3600ची साडी तुम्ही बघू शकता किती छान एक ऑप्शन आपल्याला इथे मिळणार आहे. 31 जुलै हा लास्ट डेट आहे, त्यामुळे त्याच्या आधीच येऊन शॉपिंग करा, नंतर ही ऑफर नसणार आहे, त्यामुळे तुम्ही इथे लवकर येऊन शॉपिंग करा.
हो बरं. आणि आता हे नेटमध्ये एक आलं आहे,
ओके. हा एक
पूर्ण मॅट फिनिशिंग वर्क आहे नॉर्मल.
तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट नेट आहे हे.
आणि ही आता तुम्हाला फक्त आहे ना आता 2400ची आहे, 1200ला येऊन जाईल तुम्हाला, फक्त 1200.
फक्त 1200ची साडी आहे आणि ह्याच्यात कलर पण आहेत दादा.
हो कलर आहेत ना ह्याच्यात, एक एक दोन दोन कलर आहेत.
ओके.
हे कसं म्हणजे 50% मध्ये आपल्याकडे एक एक दोन दोन पीस असतात ना, त्याच्यामुळे ते कसं तुम्ही जर लवकर आलात तर तुम्हाला जे कलर बघायला भेटतील, असं लेट आला तर तुम्हाला एकच पीस भेटेल असं असतं.
हां, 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 हां. ओके. अच्छा. खूप सुंदर हा एक ऑप्शन आहे आणि आपल्याला ही साडी फक्त 1200ला मिळणार आहे आणि ह्याच्यात आपल्याला कलर ऑप्शन्सही आहेत, तर तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि इथे येऊन शॉपिंग करा. ओके. इतका काउंटर आहे, हा पूर्ण लाईन आहे जी पार्टी वेअरने भरलेली आहे. ओके.
आणि आपण एक काउंटर
त्याच्यानंतर अजून त्याच्या बाजूचा एक काउंटर आहे, तोही पूर्ण पार्टीवेअर साड्यांनीच भरलेला आहे. ओके, आपण हा एक ऑप्शन बघूया दादा.
तो आपण
ही काय एक साडी, ही एक दाखव, काहीतरी वेगळी वाटते बघायला.
हे आता तुम्हाला मध्ये आता राजवाडीमध्ये येतं ना, राजवाडी सिल्क वगैरे, त्याच्यामध्ये आता आपण नवीन एक पॅटर्न केलेला आहे.
ओके. अच्छा. वाव.
पदराला वर्क वगैरे आहे आणि पूर्ण असं काम आहे, पूर्ण ऑल ओव्हर काम आहे.
अच्छा. अच्छा. हां, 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 हां,
आणि ब्लाऊज पण याचा छान दिलेला आहे मॅडम.
हां. अच्छा.
हां ब्लाऊज पण छान दिलेला आहे, ब्लाऊज पण बघू शकता तुम्ही.
ओके. रजवाडी सिल्कमध्ये तुम्ही जर साडी घ्यायची असेल तर ह्याच्यातही हा एक ऑप्शन आहे.
ह्याच्यात पण कलर वगैरे आहेत तुम्हाला.
लाईट कलरमध्ये हा खूप सुंदर ऑप्शन आहे.
ह्या तर तुम्हाला 4000चे तर 2000ला येऊन जाईल मॅडम.
फक्त 2000ची ही साडी तुम्हाला मिळून जाणार आहे. तर खूप सुंदर हा एक ऑप्शन इथे आहे आणि ह्याच्यातही कलर आहे, ह्याच्यातही छान छान ऑप्शन्स आपल्याला बघायला मिळणार आहे. ओके. हा बघा, हा त्याच्यात अजून एक कलर दादाने काढलेला आहे. हा पण त्याच्यातच आहे ना, रजवाडीमध्येच आहे.
हो त्याच्यातच आहे.
ओके.
प्रत्येकाची डिझाईन बुट्टी हे वेगळी, प्राइस सेमच आहे मॅडम, हे पण सेम
आणि पण प्राईस वेगळीच असणार की प्राईस पण सेम असणार? ही पण 2000ची तुम्हाला साडी भेटून जाणार आहे. ह्याच्यात हा छान असा एक पर्पल कलर तुम्हाला मिळालेला आहे, क्रीम कलरची बॉडी असलेली आणि पर्पल कलर त्याचे सेल्फ काठामध्ये कॉन्ट्रास्टमध्ये येऊन जाणार आहे.
आणि सॉफ्ट आहे एकदम. आता त्याच्यामध्ये तुम्हाला एक ऑप्शन दाखवते, रेशम वर्क.
ओके.
याच्यात लाईट कलर डार्क कलर तुम्हाला दोन्ही ऑप्शन भेटून जातील तुम्हाला.
अच्छा.
पूर्ण सिफॉन कपडा आहे, त्याच्यावरती तुम्हाला एकदम रेशम स्टोनचं काम केलं आहे आणि एकदम स्टोन म्हणजे झिरो स्टोन येतात ना, ते स्टोन केलेलं आहे तुम्हाला.
अच्छा. हां, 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 हां.
त्याच्यावर हे तुम्हाला आता 6000ची येते, 3000ला येऊन जाईल तुम्हाला, 3000.
ह्याची काय प्राइस आहे दादा? फक्त 3000ला ही साडी होऊन जाणार आहे आणि इतका सुंदर ऑप्शन आहे.
आणि सिफॉनवरती वर्क केलेला आहे आणि एकदम लाईट कलर आहे.
खूप सुंदर असा हा एक ऑप्शन आहे आणि किती छान रिच लुक देतोय, तुम्ही बघू शकता.
याच्यात पण कलर वगैरे भेटेल तुम्हाला.
ह्याच्यातही कलर आहेत. हा खूप लाईट शेड आहे, पीच कलरमध्ये जातो. ओके.
त्याच्यामध्ये हा एक ऑप्शन आहे तुम्हाला आता डार्क कलरमध्ये, पूर्ण मॅट फिनिशिंग वर्क आहे, रेशम वर्क, पूर्ण रेशम वर्क.
वाव. अच्छा.
हां, पूर्ण धाग्याचं वर्क वगैरे असं, याच्यात जरीचं काम नाही आहे, पूर्ण धाग्याचं वर्क आहे.
ह्याची काय प्राइस आहे?
हे पण तुम्हाला 6000चे 3000 आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कमीवाली पण 5ची 2.5ला आहे, 4ची 2ला आहे, असं आहे ह्याच्यामध्ये.
3000पर्यंत साडी आहे. अच्छा. ओके.
आणि पूर्ण हे रेशम, पूर्ण रेशम काम आहे, पूर्ण मॅट फिनिशिंग, एकदम लाईट वेट आहे.
ओके.
आता तुम्हाला मॅडम कमीमध्ये पैठणी दाखवतो.
ओके.
आपल्याला फक्त 850पर्यंत येणार आहे, फक्त 850.
ही साडी
हो, ही साडी 850.
खूप सुंदर कलर आहे आणि 850ला काय मिळणार आहे? अगदीच तुम्हाला कोणाला गिफ्टिंगसाठी हवी असेल तर हाही एक छान ऑप्शन आहे.
आणि आता टिश्यू ऑर्गंजा, सॉफ्ट टिश्यू ऑर्गंजामध्ये हे पण एक आता तुम्हाला आता ऑर्गंजा, टिश्यू ऑर्गंजा.
अच्छा. हां, हां. अच्छा.
आणि समजा लाईट शेडमध्ये तुम्हाला डार्क कलर वगैरे भेटून जातील पूर्ण.
अच्छा, ह्याची काय प्राइस आहे?
हे आता तुम्हाला 3200चे 1600ला येऊन जाईल तुम्हाला.
ओके. टिश्यू ऑर्गेन्झामध्येही आपल्याला छान एक ऑप्शन इथे आहे.
टिश्यू ऑर्गंजा सॉफ्ट. आणि आता एक raw silk,
Raw silk.
Raw सिल्कमध्ये आपण एक पॅटर्न आहे, ह्याच्यात पण कलर वगैरे अवेलेबल आहे.
ओके. अच्छा, रॉ सिल्कमध्येही आपल्याला एक छान ऑप्शन आहे.
पूर्ण सॉफ्ट आणि लाईट वेट साडी आहे.
ह्याच्यात कलर आहेत दादा?
हो, कलर आहेत ना मॅडम, हे बघा ना, हे कलर खूप आहेत
हा एक ऑप्शन आपल्याला आहे आणि हाही एक काउंटर आहे जो 50% डिस्काउंटने आपल्याला मिळणार आहे 31 जुलैपर्यंत.
भेटणार.
तर नक्की व्हिजिट करा. मान्सून सेल चालू आहे तर नक्कीच ह्याचा तुम्ही फायदा घ्या. हा पण तेच आहे का, रॉ सिल्कच आहे?
आता हे ना, हे गडवाल सिल्क, हे गडवाल, सॉफ्ट गडवाल, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर वगैरे अवेलेबल आहे.
अच्छा. ओके, सॉफ्ट गडवाल सिल्क. अच्छा, ह्याची काय प्राइस आहे?
गडवाल सिल्क हे तुम्हाला 2800ची 1400ला,
ही 28,
2600ची 1300.
ही 1300ची साडी आहे. तुम्ही बघा किती सुंदर कलर आहे, किती सुंदर साडी आहे.
आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टे आहे.
ओके, खूप छान. हा एक आपल्याला ऑप्शन इथे मिळणार आहे.
ह्याच्यात पण कलर वगैरे भेटेल तुम्हाला. हे पण आता कॉटनमध्ये आहे,
ओके.
पूर्ण मॅट रेशम वर्क आहे.
अच्छा, मॅट्रेशनमध्ये जाणार का?
हां, पूर्ण पूर्ण जरी आणि धाग्याचा मिक्स काम आहे.
ओके, ह्याची काय प्राइस आहे?
हे तुम्हाला 2800चे 1400ला येऊन जाईल.
ओके, ही 1400ची साडी आहे पण खूप छान रिच लुक देते साडी अगदीच.
सॉफ्ट. आणि ब्लाऊज पण त्याचा छान दिलेला आहे मॅडम, ब्लाऊज पण छान दिलेला आहे त्याचा, असा ब्लाऊज दिलेला आहे.
ओके, छान हलकी साडी आहे आणि अगदीच व्यवस्थित लाईट वेट साडी आहे.
आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टे आहे, एकदम लाईट वेट.
आता हे पण एक नवीन आलेलं बीटी सिल्कमध्ये, Silk, soft silk, BT silk येते ना त्या टाईपमध्ये.
okay. ह्यांच्या साड्या ऑलमोस्ट ह्या 50% डिस्काउंटवाल्या साड्याही इतक्या शाईन देतात, इतक्या छान रिच लुक देत आहेत.
हो, 50% आता ही तुम्हाला फक्त 1000ला येईल मॅडम, फक्त 1000.
ओके ओके, डिस्काउंट.
डिस्काउंट करून 1000ला येईल तुम्हाला, 2000ची 1000ला येईल.
सुंदर साडी आहे, तुम्ही बघू शकता, फिरता कलर आहे.
याच्यात पण कलर वगैरे.
ही 2000ची साडी तुम्हाला 1000 रुपयाला मिळणार आहे. ह्याच्यात कलर आहेत दादा?
हो, कलर आहेत ना मॅडम.
ओके, ही छान अशा साड्या आहेत. ओके, हे बघा, जेवढ्या बघू तेवढ्या कमी आहेत, तुम्ही बघू शकता. हे ऑलमोस्ट शॉप पूर्ण साड्यांनी कंटिन्यू आपल्याला दिसतंय. एवढ्या साड्याच आहेत, सगळीकडे डिस्काउंट ऑफर चालू आहे, त्यामुळे कंटिन्यू क्लायंट आहेत, त्यामुळे आपल्याला इथे येऊन शॉपिंग करायला काही हरकत नाही आहे. ओके, तर इथे नऊवारी हा सेक्शन आहे, तुम्ही बघू शकता. जर लग्नात तुम्हाला तुमच्या नऊवारी घालायची असेल तर इथे खूप छान छान ऑप्शन्स आहेत. तर दादा, मला एखादी आपल्याला साडी दाखव ना, जी नऊवारीमध्ये कशी बघायला मिळेल.
नऊवारीमध्ये आपण घेऊ पण तशी तशी आहे, घेऊ तसे नऊवारीमध्ये आहे तुम्हाला.
अच्छा, ओके. ह्याच्यावर पण डिस्काउंट आहे का दादा?
ह्याच्यावरती नऊवारीवरती डिस्काउंट नाही आहे, पण तुम्हाला डिस्काउंट करून मिळेल.
ओके, अच्छा, म्हणजे हा पूर्ण काउंटर दादाने मला सांगितलं की इथे आपल्याला डिस्काउंट मिळणार नाही आहे आणि इथे हा एक वेगळा स्पेशल त्यांचा सेक्शनच आहे, तुम्ही बघू शकता.
हो.
अगदीच वेगळा असं सेक्शन आहे ह्यांचा, जिथे आपल्याला डिस्काउंट मिळणार नाही, पण रिच साड्या इथे आपल्याला नक्कीच बघायला मिळणार आहे. जरी डिस्काउंट नसेल तरी तुम्हाला रिच साड्यांमध्ये किंवा अजून खूप छान कलर्समध्ये बघायचं असेल तर हा एक छान ऑप्शन इथे आहे. ओके, आणि अजून काही आहे नऊवारीमध्ये? मला येल्लोमध्ये काही हा दाखव ना येल्लोमध्ये.
हां,
हां, तो एक छान ऑप्शन आहे. जर नवरीसाठी जर तुम्ही बघायचं असेल तर येल्लो कलरमध्ये हा एक छान ऑप्शन आहे.
नवरीसाठी वगैरे.
ओके,
येल्लोमध्ये तुम्हाला असं सेल्फ पाहिजे तर सेल्फ पण भेटून जाईल.
सेल्फमध्ये पण आहे. ओके,
सेल्फ.
अच्छा, ओके. नऊवारीमध्ये ही खूप छान ऑप्शन आहे. आणि हा कोणता आहे?
हा कांजीवरम सेक्शन आहे तुम्हाला, आणि त्याच्यामध्ये पैठणीमध्ये ब्लाऊज वगैरे भरलेला वगैरे भेटतं ना त्याच्यामध्ये आहे मॅडम.
ओके, अच्छा, ओके. हा, हे सध्या ट्रेंडिंग.
हे बघा, हे साखरपुड्यासाठी वगैरे घेतात ना असं ब्लाऊज वगैरे बनवून असं.
अच्छा अच्छा अच्छा, हां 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 हां.
हे बघा, असं ब्लाऊज येणार तुम्हाला असं भरलेला, वर्क करायची गरजच नाही अजिबात.
आता वर्क करायची गरजच नाही आहे तुम्हाला हे. ओके
हे आम्ही स्वतः बनवून घेतो.
ओके, म्हणजे तुम्हाला वेगळे एक्स्ट्रा पैसे द्यायची गरज नाही आहे, ह्याच्यातच हे इन्क्लूड आहे.
हो, गरज नाही आहे.
ओके, त्याच्यातही खूप छान छान कलरही आहेत आणि खूप छान ऑप्शन आहे. कांजीवरमचाही हा एक प्रॉपर सेक्शन इथे आपल्याला बघायला मिळतो आहे. आणि ह्या
त्याच्यामध्ये हा एक असा पैठणीमध्ये एक आहे पूर्ण ऑल ओव्हर.
ओके,
आणि ह्याच्यात पण तुम्हाला कॉम्बिनेशन आता नवीन आलेले आहेत, कॉम्बिनेशन तुम्ही पाहू तसं.
अच्छा, सुंदर.
कॉम्बिनेशन पाहू शकता तुम्ही.
हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर कॉम्बिनेशन आहे. इथे शेकडो साड्या आहेत, शेकडो साड्या म्हणजे इथे ऑप्शन फक्त तुम्हाला मिळणार नाहीये. तुम्ही इथे कन्फ्यूज होणार आहात की कोणती साडी घेऊ.
कोणती घेऊ तर तुम्हाला म्हणजे डेली यूज जर वेअर करायचे असतील तरी हे चार चांगल्या साड्या आहेत आपल्याकडे डेली यूजमध्ये.
<chuckles> हां, डेली वेअरसाठी.
तुम्ही घेऊ तशा, म्हणजे 500 पासून स्टार्ट आहे आपल्याकडे डेली यूज.
अच्छा.
500, 300, 400 असं, या 1000, 1200, 1500 जसं घेऊ तसं आहे आपल्याकडे डेली यूजमध्ये.
अच्छा. ओके. अच्छा, अच्छा.
हां, त्याच्यामध्ये डिझायनरमध्ये येतं तुम्हाला विदाऊट ऑफरवाला, डिझायनरमध्ये पण भेटेल तुम्हाला विदाऊट ऑफर.
ओके. ओके. अच्छा.
हां, त्याच्यामध्ये हे तुम्ही तसं घेऊ तसे आहे आपल्याकडे डिझायनरमध्ये.
अच्छा, हाही एक छान ऑप्शन आहे. हा बांबू सिल्कमध्ये आहे का ह्या?
हो, बांबू सिल्क वगैरे हो तसं आहे मॅडम.
हा बांबू सिल्कमध्ये आहे का? ओके.
हो, बांबू सिल्कमध्ये जसं आपण घेऊ तशी साडी आहे.
अच्छा.
हे 3500ची 1700 पर्यंत येऊन जाईल.
ओके. खूप छान साडीचा कलर आहे, लेमन कलर आहे, त्याला पिस्ता ग्रीन कलरचा असा छान पदर आहे, तुम्ही बघू शकता. इथे हेही ऑप्शन सुंदर आहेत. हा एक बिस्किट कलर आहे, ग्रे मध्ये जातो हा, थोडा पिंक कलरचा ह्याचं लुक आहे.
याच्यामध्ये 2-3 रेंज आहेत तुम्हाला, प्रत्येकाची वेगवेगळी रेंज आहे असं.
अच्छा. ओके.